उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्यासाठी त्यांचा वापर करून घेतला, त्यांचं काम झालं. आणि मग आता काय हो, यूज अँड थ्रो. मित्र हो नमस्कार. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला फोडण्याचं बक्षीस म्हणा किंवा लाच म्हणा, पण भाजपनं एकनाथ शिंदे यांना मागच्या वेळी मुख्यमंत्रीपद दिलं. सगळी पक्ष फोडाफोडी, एवढं सगळं अनैतिक राजकारण करून सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना फौजदाराचा हवालदार व्हावं लागलं. म्हणजे त्यांना एकनाथ शिंदे यांच्या हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम करावं लागलं. आता दिल्लीवरून हा निर्णय घेण्यात आला, त्यामुळं महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांना काही करता आलं नाही, गप्प बसावं लागलं. पण त्यांना सहन नाही झालं. नाईलाज म्हणून एकनाथ शिंदे यांना ते सहन करीत राहिले. ज्यांना सहन झालं नाही त्यांनी तर बोलून सुद्धा दाखवलं. काळजावर दगड ठेवून आम्ही हे पचवतोय असं भाजपच्या काही नेत्यांनी म्हटलंच होतं, तुम्हाला आठवत असेल ना. एकूणच काय तर एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री होणं हे महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांना आवडलेलं नव्हतं, मान्य नव्हतं आणि त्यांना ते सहनही होत नव्हतं. पण दिल्लीच्या हायकमांडकडून आदेश आलेला असल्यामुळे त्यांना काही करताही येत नव्हतं. तोंड दाबून बुक्क्याचा मार. महायुतीचं दुसरं सरकार आलं. एकनाथ शिंदे यांना दुसऱ्या वेळीही मुख्यमंत्री पदाची आशा होती. खरं तर बघा, त्यांनी अशी आशा का ठेवावी हा खरा तर मोठा प्रश्न होता. अहो, शिंदे हे काही राजकारणात नवे नाहीत, पण तरी सुद्धा कदाचित त्यांचा राजकीय अभ्यास कमी असावा. अहो, एकटा भाजप बहुमताच्या जवळ पोहोचलेला आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार महायुती सोडून गेले तरी सुद्धा 5 वर्ष भाजपा आरामात सरकार चालवू शकतं. आणि मग असं असताना भाजप का म्हणून एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करतील बरं? आणि मग हे एकनाथ शिंदे यांच्या लक्षात का आलं नसावं? भाजपा भलेही एकनाथ शिंदे यांना गोड बोलत असेल बघा, पण या गोड बोलण्याला एकनाथ शिंदे फसत आहेत असं निदान दिसतंय तरी. भाजप नेत्यांच्या मनामध्ये एकनाथ शिंदे यांच्याविषयी अजिबात प्रेम नाही, आपुलकी नाही. देवेंद्र फडणवीस यांना डावलून ते मुख्यमंत्री झाले हे या नेत्यांना अजूनही सहन होत नाही. नाही नाही, हा काही कोणाचा आरोप वगैरे काही नाही आणि आरोप कोणी करण्याची आता गरज सुद्धा उरली नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे असलेले आणि भाजपाचे संकटमोचक म्हणून ख्याती प्राप्त करून घेतलेले मंत्री गिरीश महाजन यांनी भाजपच्या पोटातलं ओठावर आणलं. हा, केवळ ओठावर नाही आणलं तर त्यांनी ते सार्वजनिक सुद्धा केलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि बरं झालं. मागचा 2.5 वर्षाचा काळ खूप वाईट होता असं जाहीर वक्तव्य गिरीश महाजन यांनी केलं.
जळगावात भारतीय जनता पार्टीची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या वेळेला महाजन यांनी एकनाथ शिंदे यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे चक्क. आता तरी एकनाथ शिंदे म्हणजे हे त्यांनी जाणून घ्यायला हवं खरं तर. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळावर देखील महाजन यांनी टीका केली. 2.5 वर्षापूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तो काळ चांगला होता, पण मधला 2.5 वर्षाचा काळ म्हणजे एकनाथ शिंदे यांचा काळ आपल्यासाठी खूप वाईट होता असं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. आता यावर अधिक काय बोलायची आवश्यकता आहे हो? अवघ्या 1-2 ओळीतच गिरीश महाजन यांनी एकनाथ शिंदे यांच्याबाबत भाजपच्या मनात काय आहे ते तर सांगून टाकलं ना. विधानसभेची निवडणूक झाल्यापासूनच महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. सन्मान वगैरे तर गोष्टी सोडा, पण भाजपच्या मनात एकनाथ शिंदे यांच्याबाबत थोडीफार आपुलकी आहे असं सुद्धा कधी वाटलेलं नाही. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्यासाठी त्यांचा वापर करून घेतला, त्यांचं काम झालं. आणि मग आता काय हो, यूज अँड थ्रो. अर्थात भाजपाची ही तर नीतीच आहे, पण एवढी वर्ष राजकारणामध्ये घातल्यावर सुद्धा एकनाथ शिंदे यांना हे कळू नये का? खरं तर हे मोठं आश्चर्य म्हणावं लागेल. अखेर बघा, भाजपाच्या जे पोटात आहे ते ओठावर आलंच. आता तरी एकनाथ शिंदे शहाणे होतील का? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.